आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
वाहतूक नियंत्रण शाखा मिरजच्या टीमचे अनोखे प्रबोधन. दरवर्षी 1 जानेवारी ते जानेवारी 31 हा कालावधी रस्ता सुरक्षा अभियान म्हणून साजरा केला जातो. या कालावधीत सांगली जिल्हा पोलीस दल आणि जिल्हा प्रशासनाच्या वतीने अपघातांची संख्या कमी व्हावी आणि नागरिक तसेच विद्यार्थी वाहतूक साक्षर व्हावेत या हेतूने विविध प्रबोधनात्मक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. 36व्या राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियानाचे औचित्य साधून आज वाहतूक नियंत्रण शाखा मिरजच्या वतीने महात्मा गांधी चौक येथे रविवार रोजी 11:30 ते 1:30 वाजेपर्यंत नागरिकांचे प्रबोधन करण्यात आले. यावेळी वाहतूक नियंत्रण शाखा मिरजचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे, श्रेणी पोलीस फौजदार कांबळे, श्रेणी पोलीस फौजदार नदाफ आणि वाहतूक शाखेकडील अंमलदार यांनी नागरिकांना हेल्मेट घालून तसेच सीट बेल्टचा वापर करून प्रवास करण्याबाबत सूचना दिल्या. तसेच हेल्मेट आणि घालून प्रवास करणाऱ्या सुजाण नागरिकांचा गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. सदरवेळी महात्मा गांधी चौक येथे कॉर्नर सभा घेऊन नागरिकांना वाहतुकीच्या नियमांची माहिती देऊन वाहतुकीचे नियम मोडणार नाही अशी प्रतिज्ञा देण्यात आली. सदरवेळी वाहतूक नियंत्रण शाखेकडे अधिकारी, अंमलदार, दिलीप बिल्डकॉनचे कर्मचारी आणि सुमारे 70 ते 80 नागरिक उपस्थित होते.